गाईज, सकाळ सकाळी लवकर उठलो आणि मार्केटला गेलो. मार्केटला गेल्यानंतर ना मच्छी घेऊन आलो आणि मच्छी दीक्षाला म्हणलं की तू मच्छी बनव, पण ॲक्च्युली ती म्हणते आता तुम्ही मदत करा या किंवा मच्छी तुम्ही बनवायला या. आणि तिला म्हणलं मला तर काय जमत नाही मच्छी बनवायला. ती म्हणले की मी शिकवते. तर तिला म्हणलं ठीक आहे, बऱ्यापैकी मग मी पण थोडीशी मदत करतो. बघूयात तर तिचं सध्याला काय चाललंय इथं किचनमध्ये.
हाय, मी मसाला बनवते आता.
बघा ती मसाला बनवते,
मला मच्छी धुवून द्या ना तुम्ही.
मसाला बनवते. बघा मच्छी धुवायला लावणं ही खूप <laughs> महत्त्वाची गोष्ट आहे. आता मच्छी तुम्हाला मी दाखवतो कस, म्हणजे अशी पॅकिंगमध्ये मच्छी आली बघा.
पॅकिंग आले ते काढून धुवून द्या.
पॅकिंगमध्ये म्हणजे आम्ही गेलो, तुम्हाला सांगतो मच्छीची कहाणी पण काय आहे या मच्छीची बघा. आणि एकदम म्हणजे चनक नावाचा प्रकार आहे मच्छीमध्ये, चनक नाव आहे याचं.
पण ते आपल्यातला महाराष्ट्रीयन टाईप थोडं थोडं लागतं आणि चव पण मस्त लागते त्याला.
चव मस्त लागते, महाराष्ट्रीयन टाईप लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला काय करतात की ते पाण्यामध्ये तिथं ठेवतात, म्हणजे जिवंतच असतात, पाण्यामध्ये ठेवतात आणि ते आपल्यासमोरच काढतात आणि तोडतात, तोडून देतात आपल्याला. त्यामुळं मग तिनं आता धुवायला तर सांगितलंय, चला आपण धुवूयात, पुढची प्रोसेस बघूयात काय करायचं ते अजून.
कैचीनं कापा ना, कैचीनं कापायचं. येते का कापायला?
आपण कशानं पण कापू शकतो. बघा आता आपण हे कापलेलं आहे आणि हे मांस आहे बघा. हे जवळपास आपल्या इकडे चिलापी कशी असते त्या प्रकारचा आहे, पण दिसायला थोडा वेगळा दिसतो. पण बघूयात फ्राय वगैरे बनवणार आहे. आणि बाकीचं हे धुवून घ्यायला लावले, थोडंसं धुवून घेतो मी,
खायला पण मस्त लागते. सगळे त्याची घाण काढा बर का.
थोडंसं धुवून घेतो, सगळे घाण काढतो. दुसरी डिश दे ना मला तोपर्यंत, त्याच्यात ठेवतो एक एक
तुम्हाला तेवढे एकच घेऊन गेलेत का मग?
एकदा घेतले.
जरा
हा मासा मित्रांनो पूर्ण स्वच्छ धुवावा लागतो.
आधी आठवा आणि मग बोला.
आणि मला सांगायचं होतं ते, हे मला सांगायचं होतं ॲक्च्युली की जिवंत ठेवतात वगैरे, ते मी विसरलो होतो.
ते आधीच सांगितले ना. आता ते येऊन आपल्याला हाणतील इथं गोव्यात, रिपीट रिपीट केल्या तेच.
इकडे नाही कोणी येत. ही महाराष्ट्राची प्रचंड जनता माझ्यावर प्रचंड प्रेम करते, तुला माहित नाही मग.
होय, मग तसं सांगा की सबस्क्राईब करायला, लाईक करायला, कमेंट करायला.
आणि ती करतात,
प्रचंड प्रेम करतात तर तुमच्यावर.
प्रचंड प्रेम करते, ती करतात सबस्क्राईब वगैरे, तू काय टेन्शन घेऊ नको.
हम्म. व्यवस्थित धुवा सगळे, बोलण्याच्या नादात ठेव चालतं काय तर.
आता आपला धुवायला
आणि हे मासे धुवत आहेत आणि बाहेर तर पाऊस एकदम जोरदार चालू आहे.
काय समजलं नाही कुठली पद्धत आहे. मासा दोन, त्याच्यावरती लिंबू,
हळद, मीठ.
लिंबू पिळणार आहे का त्याच्यावरती?
येस.
मी पहिल्यांदाच बघतोय लिंबू वगैरे पिळ पिळतात म्हणून. नक्की पिळतात का?
नाही पिळत.
नाहीत पिळत?
नाही.
मग चिरले कशाला लिंबू?
निवद दाखवायला.
कोणाला निवद दाखवाय? मला निवद दाखवाय.
तुम्हाला निवद दाखवायला.
हम्म. काय करते? त्याच्यावर हळद मीठ
हम्म.
आणि
मिक्स करायचे, पाच ते दहा मिनिट ठेवायचे असं.
लिंबू पण पिळायचे ना?
हां, त्या आधी करू द्या ना मिक्स.
आणि तसं ठेवायचं का?
हम्म, पाच ते दहा मिनिट ठेवायचं तसंच, नंतर ना मग चालू करायचं आपली रेसिपी दुसरी.
बघूयात आता काय करणार आहे. फ्राय पण करायचं आणि भाजी पण बनवायची.
हां, भाजी पण बनवायची.
ओके ओके मग जेवताना मग नात करते का? यावंच लागतंय, म्हणावंच लागतंय ना.
यावंच लागतं गोव्याला चणक खायला.
गोव्याला चनक मासा खायला यावंच लागतंय, नात करते काय. मग लिंबू वगैरे पिळून घेतलंय जेवणाच्या अगोदरच. बघा आता बनवायला सुरुवात केली तर सुरुवातीला तेल टाकले आणि त्याच्यामध्ये ग्रेव्ही टाकली. त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक, अजून काय होतं, खोबरं, अजून
खोबरं, कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक तेवढंच.
तेवढ्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकल्या होत्या आणि भाजी बनवायला सुरुवात केली. इकडं राईस आहे आणि इकडं भाजी बनवायला सुरुवात केलेली आहे.
भाजी.
काय पाहिजे तुला?
आज भांडी जास्त पाडू नका, आज कामाला येणार नाही.
धुवायचे ना मग, तो काय प्रॉब्लेम आहे?
का?
काय करते?
तळायला काढायचेत ना? किती काढू?
फ्राय पण करायचे. फ्रायला तीन चार चार पाच पीसेस काढ फ्रायला आणि बाकीचं टाक त्याच्यामध्ये.
ठीक आहे, एवढं बस का? बाकीचे टाकते ते का?
ठीक आहे. चार माशांचा आम्ही फ्राय करणार आहे, चार पीसेसचा, आणि बाकी यांची भाजी बनवणार आहे. काय काय टाकते ते सांग फक्त.
हम्म.
थ्री
बघा, मछली करी मसाला.
काय फिश मसाला, फिश मसाला टाकलाय त्याच्यामध्ये.
हां,
अजून
अजून काय?
तेवढं टाकायचं, दुसरं नाही काय?
हा नाही, जास्त मसाला टाकल्यानंतर टेस्ट नाही येते जास्त, सगळ्या मसाल्याची टेस्ट त्याला जाऊन जाते.
बघा मित्रांनो, मी पण इथं थांबलोय. माझा पण या रेसिपीमध्ये खारीचा वाटा आहे.
खारीचा नाही,
मग
खायचा वाटा आहे म्हणायचं,
कशाचा वाटा आहे?
खायचा जेवण. हे बघा मच्छी टाकते,
मी खारीचा वाटा नाही, ती म्हणते खायचा वाटा आहे. काय काय टाकले?
तर मासे टाक. हे काय एवढा मोठा पीस ठेवलाय हो, कापायचं नव्हतं का तुम्ही?
नाही, पीस नाही, तो कापलेलाच आहे. आता काय करायचं, हलवून घ्यायचं.
हा आता मसाल्यात सगळं मिक्स करून घ्यायचं. सांडूस द्या.
हा हा मसाला
तिखट करायचंय जास्त का?
मीडियम कर, जास्त तिखट नको.
ठीक आहे. आता बघा माझी टेक्निक, पण मिक्स होणार सगळं सांडायला लागलेलं आहे.
बघा टेक्निक, हळूहळू हळूहळू.
जास्त हलवल्यानंतर नाही होतंय ना, जास्त हलवलं हे होणार नाही.
तसं नको करू.
लय नको ना बनवायला रस्सा.
पाणी टाकलंय. मीडियम ठीक आहे, तेवढं ठीक आहे. पाणी टाकलं. आता याला आम्ही काय करणार आहे,
दहा मिनिट शिजायला ठेवणार आहे. दहा मिनिटानंतर नाही करणार, बंद करणार आहे गॅस.
दहा मिनिट शिजायला ठेवणार आणि दहा मिनिटांनी बंद करणार. मग हे तयार आहे. ऑलरेडी भाकरी करून झालेल्या आहेत. इकडं राईस होतोय. मग आम्ही खायला बसणार. मग आम्ही एकदम
ती केलं का बंद?
तुला ढकललं काय?
आला फोन. जाऊ दे, नंतर मग काढा दुसरा.
टाक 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 दुसरा दुसरा टाक त्याला दुसरा. दोन दोन तळते का?
आधी बघू दे ते कसे तळतात ते, उगाच खराब व्हायला.
मग आमचं जेवण तयार झालंय. मच्छी थाळी नात करते काय यावंच लागतंय. चला आता आपण इथं ब्लॉग इथंच थांबू आणि तुम्हाला बाय बाय करतो. आमचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही आम्ही मच्छी थाळी फस्त करणार आहोत. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.